आपत्ती काळात घाबरून न जाता तत्परतेनं अचूक निर्णय घेऊन उपाययोजना केल्यास आपत्तीतून स्वतःला व परिसरातील व्यक्तींना वाचवता येतं. परंतु त्यासाठी आपत्ती व्यवस्थापनाचं कौशल्य असणंही गरजेचं आहे. वाढती लोकसंख्या, जीवघेणी धावपळ यासाठी प्रत्येक नागरिकाला सुरक्षित राहायचं असेल तर त्यासाठी प्रत्येकानं आपत्ती व्यवस्थापनेचे प्रशिक्षण घेणं आवश्यकच आहे, असं प्राध्यापक योगेंद्र पाटील यांनी कर्मवीर रामरावजी आहेर महाविद्यालयात आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षणात बोलताना सांगितलंय. भूकंप, पूर, आग, अपघात अशा घटना प्रसंगी आपण काय केलं पाहिजे यावर त्यांनी मार्गदर्शन करून प्रथमोपचारासाठी तसेच असेल त्या साधनांसह आपण काय करावे याचं प्रात्यक्षिक करून दाखवलंय. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर हितेंद्र आहेर यांनी जीवन हे अमूल्य असून त्याचा आनंद प्रत्येकानं उपभोगला पाहिजे, यासाठी आपत्ती व्यवस्थापनाचं कौशल्य निर्माण करून त्याचं पालन करा असं आवाहन केलंय. कार्यक्रमाचं प्रास्ताविक उपप्राचार्य डॉक्टर DK आहेर यांनी केलंय. डॉक्टर सतीश ठाकरे यांनी आभार मानले. कार्यक्रमास उपप्राचार्य डॉक्टर जयवंत भदाने, प्राध्यापक व विद्यार्थी उपस्थित होते. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.